नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवीन स्टोरी, लग्नाची पहिली रात्र. आणि पश्चिमेकडे सूर्य लाल रंगाच्या छटा सोडत अस्ताला निघाला होता आणि गडद अंधार हळूहळू संपूर्ण शहराला आपल्या कवेत घ्यायला आतुर झाला होता. या सगळ्यात पूनम तिच्या सौंदर्यात भर घालण्यासाठी अजून थोडा मेकअप करण्यात दंग होती. पूनम नवीन नवरी होती. तिचं लग्न आताच तिच्या बॉयफ्रेंड किरण सोबत झालं होतं. लग्नाचे सगळे विधी झाल्यावर ते हनीमूनसाठी शिमल्याला आले होते. त्यांनी शिमलामध्ये एका मोठ्या हॉटेलची एक सुंदर रूम बुक केली होती. ते हॉटेल शिमलापासून थोड्या दूर एका उंच डोंगरावर होतं, जिथे जास्त गर्दी नव्हती, पण तिथे निसर्ग सौंदर्य खूप छान होतं. पूनमला शिमला अजिबात आवडत नव्हतं. तिची इच्छा नव्हती इथे यायची, कारण तिच्या इतिहासातल्या काही आठवणी होत्या इथे. पण किरणच्या हट्टापुढे तिचं काही चाललं नाही. किरणकडे मात्र इथे येण्यामागं मोठं कारण होतं, ते म्हणजे पूनम. कारण पूनम त्याला पहिल्यांदाच इथेच भेटली होती. दोघांनी पहिल्याच भेटीत एकमेकांना पसंत केलं आणि जवळजवळ 5 वर्षांनी ते दोघं लग्नाच्या बेडीत अडकले. हेच तर ते हॉटेल होतं जिथं पूनम आणि किरणने त्यांचे सुंदर क्षण व्यतीत केले होते. पण त्या आठवणी त्या पण इथेच घडल्या होत्या. नाही नाही पूनम, आज तू हा कसला विचार करायला लागलीस? आज तुझी सुहागरात आहे, लग्नाची पहिली रात्र. किरण आता बाहेरून येईलच. इतक्यात बरोबर 9 वाजता त्याने सरप्राईज प्लॅन केला आहे माझ्यासाठी. मी पण काय भलताच विचार करायला लागले. मला तर किरणच्या आठवणीत असलं पाहिजे. असा विचार करत पूनमने स्वतःला जुन्या आठवणीतून बाहेर काढलं. एवढ्या वर्षाच्या रिलेशनशिपमध्ये तिने आजपर्यंत कधीच किरणला जास्त जवळ येऊ दिलं नाही, पण आज तर असा विचार करूनच तिला कसं तरी झालं. तिचा चेहरा लाजून लाल झाला. राहून राहून ती घड्याळाकडे बघत होती. अजून फक्त 10 मिनिटं आणि मग मनातल्या मनात खुश होत तिच्या अंगावर काटा आला. हे काय, अचानक मला थंडी का वाजायला लागली आणि माझ्या हातावर काटा का येऊ लागला? तिने इकडे तिकडे बघितलं आणि तिला समजलं की त्या रूमची एक खिडकी उघडीच राहिली होती. अच्छा, तर इथून थंड हवा आत येत आहे, असं म्हणत ती उठली आणि तिने ती खिडकी बंद केली. रात्रीचा अंधार वाढला आणि बाहेर एक भयान शांतता पसरली होती. तिला का कुणास ठाऊक पण ठीक वाटत नव्हतं. तिने खिडकीला पडदा लावला आणि ती माघारी वळताच समोरचं दृश्य बघून तिच्या तोंडातून जोरात किंचाळी निघाली. किरण तिच्या समोर उभा होता आणि तिच्याकडेच बघत होता. पूनम अचानक त्याच्या समोर बघून घाबरली आणि तिने विचारले, तू इथं अचानक कसा काय आलास? किरण म्हणाला, मला तर यायचंच होतं जानेमन, पण तू दुसऱ्या कुणाची वाट बघत होतीस का? पूनम म्हणाली, तसं नाही, पण आत कसा आलास? दरवाजा तर बंद होता. किरण म्हणाला, तुला सरप्राईज देण्यासाठी मी रिसेप्शनवरून दुसरी चावी घेतली होती. पूनम म्हणाली, अच्छा. पण किरण तिच्या जवळ येत हळूच तिला डोळा मारत म्हणाला, आता काही बोलू नकोस, आज माझा दिवस आहे, सॉरी, माझी रात्र आहे.
तू काही बोलायचं नाही. हे ऐकताच पूनम लाजून गेली. हळूहळू किरण तिच्या जवळ येऊ लागला. जवळ, अजून जवळ. पूनम आता तिची लाज सांभाळू शकत नव्हती. लाजून तिने तिचे डोळे मिटून घेतले. तेवढ्यात तिला तिच्या ओठावर प्रेमाची पहिली जाणीव झाली. पहिलाच स्पर्श. पूनम तर अगदी मेणबत्तीसारखी पागळून निघाली होती. तेवढ्यात बर्फासारखी गार झुळूक तिला आतपर्यंत गारठवून गेली. ताडकन तिने डोळे उघडले आणि किरणला जोरात धक्का दिला. पूनम किरणला डोळे फाडून बघत होती तर किरण तिच्याकडे बघून वेगळ्याच मूडमध्ये हसत होता. पूनम त्याला म्हणाली, किरण, हे सगळं काय आहे? तुझे होठ एवढे थंड कसे? माझा गारठा काही जाईना. किरण म्हणाला, मग जवळ ये की तुला प्रेमाची ऊब देऊन गरम करतो. पूनमला किरणच्या स्वभावात कमालीचा बदल जाणवत होता. तरी पण ती काही जास्त बोलली नाही, कारण त्याने तिला अगोदरच सांगून ठेवलं होतं की माझ्या पहिल्या रात्रीला तू मला अजिबात काही बोलायचं नाही आणि मला काहीही करण्यापासून थांबवायचं नाही. तरी पण का कुणास ठाऊक पूनम किरणच्या जवळ येण्याने थोडी घाबरली होती. तेवढ्यात किरणने त्या रूममधल्या सगळ्या लाईट्स बंद केल्या. आता त्या रूममध्ये अगदी हलकासा प्रकाश होता, लाल रंगाचा प्रकाश. पूनमचा ड्रेस पण लाल, किरणचा शर्ट, बेडशीट एवढंच काय पण फुलांचा रंग पण लालच होता. तिथेच बाजूला एक छानसा केक होता, तो सुद्धा लाल आणि त्याच्यावर एक छोटी बाहुली होती. तिचा ड्रेस पण लाल होता. तसा लाल रंग तर रोमॅन्सचा असतो, पण इथे स्टोरी थोडी वेगळी होती. तिला इथे थोडं भयानक काहीतरी वाटत होतं. पूनम सगळं बघत होती, पण का कुणास ठाऊक ती खुश नव्हती. अचानक किरणने तिचा हात पकडला तशी ती दचकली. किरणने तिचा हात एवढ्या जोरात पकडला होता की तिला त्याचे वन स्पष्टपणे जाणवत होते. ती काही बोलणार तेवढ्यात त्याने तिच्या हातात चाकू दिला. त्या दोघांनी मिळून तो केक कापला आणि त्यानंतर एकमेकांना चारला. पूनम उठली आणि तिने ती केकची प्लेट बाजूला केली. ती मागे वळली तेवढ्यात तिला कसला तरी विचित्र आवाज आला. तिने मागे वळून बघितलं तर किरण त्या केकवरच्या बाहुलीला कापून खात होता. खरं तर ती केकवरची एक साधी बाहुली होती, पण ज्या पद्धतीने तो खात होता ते बघून ती घाबरली. किरणची तिच्यावर नजर पडली तेव्हा तो हसत तिला म्हणाला, काय झालं? आज तर तुला पण अशीच कापून खाणार आहे. हे ऐकताच पूनम भीतीने दोन पावलं मागे सरकली, पण किरणने मोठी स्माईल देत तिला त्याच्याकडे ओढून घेतली. पण तेवढ्यात तिचा तोल गेला आणि ती त्याच्या अंगावर पडली. तसं तर या प्रसंगी अगदी रोमॅन्टिक व्हायला पाहिजे होतं, पण पूनमसाठी हा प्रसंग अगदी धक्कादायक होता. तिला वाटलं ती जणू बर्फाच्या लादीवर पडली आहे. ती जितक्या जोरात पडली तितक्या जोरात तिने उठायचा प्रयत्न केला, पण किरणने तिला एवढ्या जोरात पकडली होती की ती जखडून राहिली.
मग किरणने तिला त्याच्या हातांनी उचलून घेतले आणि बेडवर आणून टाकले. आतापर्यंत पूनमचं शरीर एवढं थंड पडलं होतं की तिची बोलतीच बंद झाली. हळूहळू किरण तिच्या जवळ येऊ लागला. त्याची ती थंड पडलेली बोटं पूनमच्या संपूर्ण शरीरभर फिरत होती आणि तिला आता आतपर्यंत रोमांचित करत होती. आतापर्यंत तर ती सुद्धा बर्फाच्या लादीसारखी बनली होती. तिची पहिल्या रात्रीची स्वप्न बर्फाच्या लादीखाली गारठून गेली होती. कुणी एवढं पण थंड कसं काय असू शकतं की दुसऱ्याची गरमी त्याला गरम करू शकत नसेल. शेवटी थरथरत पहिल्या मिलनाची अवस्था अशी होती की पूनम थंडीमुळे हलूच शकत नव्हती. तिचे डोळे बंद होते आणि तोंड थंडीमुळे आकसून गेलं होतं. ती सध्या काही बोलण्याच्या स्थितीत नव्हती. तेवढ्यात किरण तिच्या कानात हळूच फुसफुसला, मी म्हणालो होतो ना की सुहागरात तर तुझ्यासोबत मीच साजरी करणार. मी तुला तेच माघारी देणार होतो जे तू मला आधी दिलं होतंस, प्रेम आणि फक्त प्रेम. हे ऐकताच पूनम थंडीने बेशुद्ध पडली. बऱ्याच वेळाने खिडकीतून थोड्याशा उन्हाच्या गरम उबीमुळे पूनमला जाग आली. तिच्या शरीराचं अंगनी अंग दुखत होतं. ती आठवायचा प्रयत्न करत होती की तिच्यासोबत नक्की झालं तरी काय. ती आता थोडा विचार करतच होती की तिच्या रूमचा दरवाजा जोर जोरात वाजू लागला. पूनमने इकडे तिकडे बघितलं तर किरण तर तिथे बेडवर कुठेच नव्हता. कसं तरी उठत तिने दरवाजा उघडला तर समोर किरण उभा होता. त्याच्यासोबत पोलीस पण होते. त्याचे कपडे आणि केस विस्कटलेले होते. ती विचार करू लागली की हा काय अशाच अवस्थेत बाहेर गेला होता की काय आणि कशासाठी? पोलिसांसोबत त्या हॉटेलचा काही स्टाफ पण होता जे पूनमकडे विचित्र नजरेने बघत होते. हॉटेलचा मॅनेजर म्हणाला, मॅडम, तुमचे पती रात्रभर परत आलेच नाही तर कमीत कमी आम्हाला तरी सांगायचं होतं. आम्ही शोधलं असतं त्यांना, त्यांची अशी अवस्था तरी झाली नसती. पूनमला काही कळत नव्हतं. ती थोडा वेळ कन्फ्यूज होती की किरण तर रात्रभर तिच्यासोबतच होता, मग हे लोक असे का बोलत आहेत? पण ती त्यांना काही बोलू शकली नाही. मग त्यांनी किरणला तिच्याकडे सोडला आणि ते सगळेजण निघून गेले. पूनमने किरणला आत घेतला आणि दरवाजा लावून घेतला. ती आता स्थिती समजायचा प्रयत्न करतच होती की तेवढ्यात किरण रडू लागला आणि म्हणाला, मला माफ कर पूनम, मी तुझी सुहागरात खराब केली. मी अडकलो होतो. मी खूप प्रयत्न केला तिथून निघण्याचा, पण निघू शकलो नाही. मला माफ कर पूनम, मी समजू शकतो की माझ्या विना तुझी रात्र कशी गेली असणार, पण मी काही करू शकलो नाही, काहीच नाही. पूनम हे ऐकून थक्क झाली. ती विचारात पडली की रात्री किरण रूममध्ये नव्हता तर मग तो किरणसारखा दिसणारा कोण होता? आणि त्याने तर माझ्यासोबत विचार करूनच तिला धक्का बसला. तिची तर सुहागरात झाली होती, थंडगार सुहागरात, जाणीवेच्या बाहेरचं निष्प्राण मिलन, पण कुणासोबत?
पूनमने मोठ्या हिमतीने किरणला विचारले, जर तू इथे आलाच नव्हतास तर कुठे गेला होतास? तुझ्याकडे तर रूमची एक्स्ट्रा चावी पण होती ना? किरण म्हणाला, माझ्याकडे जर रूमची एक्स्ट्रा चावी असती तर मग मी रूमचा दरवाजा कशाला वाजवला असता? हे पण खरंच होतं. किरण तर आता पूनमने दरवाजा उघडल्यानंतरच आत आला होता. आता जर किरण खरं बोलत असेल तर मग ते सगळं काय होतं? तेवढ्यात किरण म्हणाला, पूनम, तुला माहिती आहे का मी काय बघितलं? पूनमने विचारलं, काय? किरण सांगू लागला, मी तुझ्यासाठी बुके घेऊन येत होतो, तेवढ्यात अचानक हवा बदलली. त्यातून वाचण्यासाठी मी या हॉटेलच्या मागे गेलो, पण तिथून घसरून मी खाली पडलो. ते जे मागच्या गेट जवळ मोठं झाड दिसतंय ना, मी तिथेच होतो. अचानक त्याच्या आजूबाजूची जमीन फाटली आणि त्याच्यावरचा बर्फ बाजूला झाला. त्यातून एक प्रेत बाहेर आलं, जे अगदी जिवंत असल्यासारखं दिसत होतं. असं वाटत होतं जणू ते फक्त झोपलं असावं. पण अचानक त्याने डोळे उघडले आणि ते बघून मी बेशुद्धच पडलो आणि त्यानंतर मग काही माणसांनी मला उचलून दवाखान्यात नेलं. तिथून पोलीस मला इथं घेऊन आले. किरण हे सगळं सांगत असताना अडखळत होता. तो पुढे सांगू लागला, पण मला अजूनही असंच वाटतंय की ते प्रेत जणू माझ्याकडेच रोखून बघतंय. पूनमने त्याला विचारलं, कुणाचं प्रेत होतं ते? किरण म्हणाला, काय माहिती, पण त्याची फ्रेंच दाढी होती आणि कुरळे केस होते. हे ऐकताच पूनम धाडकन जमिनीवरच बसली. तिच्या तोंडातून काही आवाज निघाला नाही, पण आतमधून एकच नाव जोरजोरात येत होतं, राहुल. त्यासोबतच त्याचे ते शब्द तिच्या कानावर आदळू लागले जे ते बोलत होता, सुहागरात तर मी तुझ्यासोबतच साजरी करणार. आणि त्याने ते खरंच केलं पण असतं जर पूनमने 5 वर्षापूर्वी त्याला त्या हॉटेलच्या मागच्या बाजूला असलेल्या खड्ड्यात ढकलून दिलं नसतं तर. तो खूप खोल खड्डा होता आणि बर्फवृष्टी पण चालू होती. तिने राहुल सोबत मंदिरात लग्न केलं होतं, पण त्यांची सुहागरात अजून झाली नव्हती, कारण पूनमने एक अट ठेवली होती की जोपर्यंत राहुल काही बनत नाही तोपर्यंत त्याच्यासोबत सुहागरात साजरी करणार नाही. जेव्हा तो काहीतरी बनेल तेव्हाच ती त्याच्यासोबत सुहागरात साजरी करणार. त्यामुळेच त्या दोघांचं मिलन होऊ शकलं नव्हतं आणि कुणालाच या लग्नाबद्दल माहिती नव्हतं. पण या कालावधीतच किरण पूनमच्या आयुष्यात आला. ते दोघे या हॉटेलमध्येच भेटले होते. किरण तिच्यावर जणू जीव ओवाळून टाकत होता. एवढा तो तिच्यासाठी पागल झाला होता आणि पूनम मात्र त्याच्या इस्टेटीवर भाळली होती. किरणशी जुळवण्यासाठीच तर तिने गोड बोलून राहुलला मागे नेऊन त्या खड्ड्यात ढकलून दिलं होतं. राहुल तर तिच्यासोबत सुहागरात साजरी करायलाच त्या हॉटेलमध्ये आला होता आणि मग बर्फवृष्टी सुरू झाली आणि तो त्या खड्ड्यातून बाहेरच येऊ शकलाच नाही. तो जिवंतच त्या खड्ड्यात गाडला गेला. पण तेव्हा सुद्धा तो ओरडून तिला हेच म्हणाला होता की सुहागरात तर मीच तुझ्यासोबत साजरी करणार, मीच.
पूनमने हे सगळं किरणला मिळवण्यासाठी केलं होतं. किरणचा पैसा, त्याची पावर तिला आकर्षित करत होती आणि त्यामुळेच गरीब असलेल्या राहुलला तिने तिच्या वाटेतून कायमचा बाजूला केला होता. पण तोच राहुल माघारी आला होता. त्याने फक्त पूनमसोबत सुहागरातच साजरी नाही केली, तर तिचे कर्म पण तिला परत केले होते. आता पूनमच्या कानात राहुलचे ते रात्रीचे शब्द जोरजोरात पडू लागले, जे तू मला दिलं होतंस तेच मी तुला माघारी देतोय. प्रेम बरोबरच तर आहे. पूनमने त्याला जमिनीत बर्फाच्या जाड चादरीखाली जिवंत गाडून टाकलं होतं. म्हणूनच त्याने सुहागरातीच्या दिवशी तिला थंडीची जाणीव करून दिली. हे काय होऊन बसलं? पूनमचा तर आवाजच बंद झाला होता. ती भयानक रात्र तिच्यासाठी कायमची आठवण बनून राहिली होती, कारण तिला याची जाणीव होती की तिने ज्याच्यासोबत सुहागरात साजरी केली ते एक भूत होतं, एक खरोखरच भूत. पूनम तर ही हकीकत कुणाला सांगू पण शकत नव्हती आणि आता कधी मिलन पण करू शकत नव्हती. आता ती एक प्रेत बनून राहिली होती, एक थंड प्रेत, कारण राहुलच्या आत्म्याने जो तिच्या शरीराला थंडपणा देऊन गेला होता तो कधीच जाणार नव्हता, कधीच नाही. भूतासोबत सुहागरात साजरी करून ती सुद्धा एक भूत बनली होती, जिवंतपणीचं भूत. तर मित्रांनो, ही स्टोरी कशी कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि आमच्या व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.